देवपूजा एक मेडिटेशन. पूर्वी देवांची पूजा झाल्याशिवाय तोंडात पाणीही न घेणारी लोकं होती. त्यांची आठवण झाली, मग विचार करता करता वाटलं, किती सुंदर पद्धत आहे ना आपल्यात रोजच्या पूजेची. माझ्या डोळ्यांसमोर पूर्वीचं एक छान चित्र उभं राहिलं. भल्या पहाटेचं उठून सर्व स्त्रिया घरातलं दळण, स्वयंपाकघरातील कामं, पाणी भरणं, लहान मुलांकडे लक्ष देणं वगैरे कामात मग्न असताना पुरुष मंडळी बाहेरच्या अंगणाची सफाई, चूल पेटवणं, बागेला पाणी देणं, गोठा सफाई, धार काढणं वगैरे कामात गर्क आहेत. सकाळची सर्व आन्हिक उरकून सुचिरभूत होऊन घरातले यजमान पूजेसाठी फुलं काढायला बागेत जातात. उगवतीची कोवळी किरणं अंगावर घेत अनवाणी पायांनी रंगबेरंगी फुलांची शोभा निरखत, पानाफुलांशी हितगुज करत, निसर्गाचं अप्रूप मनात साठवत, मनाला आल्हाददायक देणारं एक आनंददायी आणि आरोग्यदायीही सुंदर अनुभव. फुलं घेऊन देवघरात आल्यावर सर्व देव स्वतः स्वच्छ घासलेल्या तामणात काढून देवघराची स्वच्छता, देवाची ऊन पाण्याने आंघोळ, त्यांना लहान बाळांच्याच ममतेने आणि कोमलतेने, भक्तीने स्वच्छ करून परत जागच्या जागी स्थानापन्न करतात. एकतानेत सहानेवर चंदनाचं मऊ मुलायम सुगंधी गंध उगाळतात. तुम्हाला तुमच्या चिंता, क्लेश, दुःख, दैन्य सारं सारं काही विसरायला लावणारा हा अनुभव. खऱ्या भक्तिभावनेत तल्लीन होऊन पूजा करताना तो आहे माझ्या पाठीशी, हेही दिवस जातील, तो समर्थ आहे, मी कशाला उगीच काळजी करू किंवा कशाला काही त्याच्याकडे मागू असा सार्थ विश्वास मनात जागतो. चंदनाच्या गंधाचा मऊ स्पर्श, फुलांचे देखणे रंग आणि प्रकार, धुपाचा सुगंध, तेजाळलेले दिवे, वाहिली जाणारी अक्षता, दाखवला जाणारा नैवेद्य म्हणजे जणू टप्प्याटप्प्याने रंगत जाणारी महफिल. ही पूजा पूर्ण केल्यानंतर ते सजलेले, तेजाळलेले सुगंधित देवघराचं रूप डोळे भरून मनात साठवून डोळे मिटावेत आणि असा सुंदर दिवस दाखवल्याबद्दल त्या ईश्वराप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. अशी ही साग्रसंगीत पूजा म्हणजे रस, रंग, गंध, स्पर्श या सर्व इंद्रियांद्वारे केली जाणारी साधनाच जणू. यात नादही येतोच की. तुमचं मन जराही भरकटू नये आणि ईश्वरावर अढळ निष्ठा ठेवून समर्पित व्हायला मदत म्हणून धीरगंभीरपणे म्हटली जाणारी स्तोत्र खरोखरच तुम्हाला सर्व नकारात्मक भावना विसरायला लावणारी, सकारात्मक भाव जागवून तुम्हाला सात्विक बनवणारी, तुम्हाला जास्त प्रेमळ, करुणामय आणि क्षमाशील बनवून तुम्हाला आत्मविश्वास प्रदान करणारी, मी तुझ्या पाठीशी आहे, सर्व काही उत्तमच होईल असा भक्कम विश्वास देऊ करणारी.
हळूहळू तुमच्यातला अहंकार विसरायला लावणारी अशी ही रोजची पूजा. ही बहुधा प्रत्येकाने स्वतंत्रपणे आपापली करणे अपेक्षित असेल का? यावेळेस अंतर्मुख होऊन मौन राखून रोज परमेश्वराशी अद्वैत साधण्याचा प्रयत्न असेल का? यात अमुक फुलं आहेत किंवा नाहीत म्हणून चंदनाचा गंध हवं तसं किंवा हवं तितकं नाही म्हणून मनासारखा नैवेद्य नाही म्हणून तुम्हाला राग येत असेल तर किंवा पूजा करताना तल्लीनतेने न करता मनात बाकीचे विचार किंवा इतरत्र लक्ष असेल तर मंडळी, या पूजेचा तुम्हाला काही उपयोग होईल का? पूजा ही कुणा बाहेरच्या देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी नाही आहे, तर स्वतःमधील ईश्वराची अनुभूती घेण्याचा तो एक प्रवास आहे. स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी आहे. दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने आणि उत्साहाने करायचा तो एक सहज सोपा आणि सुंदर मार्ग आहे. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपाशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्यांचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि खरंच देवपूजा एक मेडिटेशन आहे की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.